देतो देतो, तुला पण देतो, गप रडू नको, देतो. तर मित्रांनो, आज आमच्या गावचा सप्ताह आहे. आज सप्त्याचा शेवटचा दिवस आहे. काल्याचं कीर्तन ऐकायला जायचंय. इकडं पाहू शकता आमची रायमोची आत्या पण आलेली आहे, गोकुळ पाहुणं आलेली इथं. आता कीर्तन ऐकायला जायचं आम्हाला, शेवटचं कीर्तन आहे आज काल्याचं. चला बरं, मी जाऊ का पुढं? मी पुढं जातो, त्या काय येईना. चला पाहुणे हो, तुम्हाला यायचं असतं तर चला ना. न ग, जाऊ का मग मी? ह्यो सप्ताह आहे, ही काय जत्रा नाही. तुला काय करायचं पैशाचं? पैसे जत्रात लागत असतात खर्चायला, आहे का नाही? काय वर बघ ना, चालायचं ना आता का नाही ग? हां.